वाटणी जुन पाच खनी घर तुला पाच खनी घर तुला नव तीन खनी घर मला तुझी मुलं लहान आहेत आई तुझ्याकडे राहील तुझी मुलं लहान आहेत आई तुझ्याकडे राहील माझं घर आठ बाजूला मला कामावर जावं लागतं कधी कधी रात्र पाळी असते म्हातारा माझ्याकडे राहील हे आई वडिलांची वाटणी नाही बरं दोन्ही घर त्यांचेच आहेत पण हे आपल्या आतल्यांच्या सोयीसाठी ठीक आहे मला कामावर जावं लागतं मोटरसायकल मला तुला शेतीची कामं करावी लागतात बैलांसहित तु बैलगाडी तुला ठीक आहे आता अजून एक आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला वा आपण दोघ जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला खुपण्यात माझी मांडी तुला तुझ्या दुखण्या खोपण्यात माझी मांडी तुला मी मोठा आहे अगोदर गेलो तर तुझा खांदा मला मी मोठा आहे